राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख रवी पाटील व शिवसेना बिर्ला कॉलेज विभागीय शाखेच्या विद्यमाने महिलांसाठी हळदी कुंकू सोहळ्याचं आयोजन भव्य स्वरूपात करण्यात आलं. कल्याण पश्चिमेकडील बिर्ला स्कूल सह्याद्री नगर परिसरात पार पडलेल्या हळदी कुंकू सोहळ्यास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमात लकी ड्रॉच्या माध्यमातून महिलांना fridge, T V, washing machine, mixer, mobile phone इत्यादी आकर्षक बक्षिसांचं वाटप करण्यात आलं. सोबतच पैठणी साड्या व इतर विशेष बक्षीस देखील देण्यात आले. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. हळदी कुंकू सोहळ्यात माजी महापौर वैजयंती गुजर घोलप, महिला जिल्हा संघटक छाया वाघमारे, शहर संघटक नेत्रा उगले, माजी नगरसेविका नीलिमा संजय पाटील, हर्षाली हर्षाली थवील यांच्यासह अनेक मान्यवर महिला उपस्थित होत्या. तर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अनिरुद्ध रवी पाटील, अंजली भोईर, शिरीन पठाण, सुचिता मोरे, वंदना दळवी, मनाली जाधव आदींनी विशेष योगदान दिलं.
शिवसेना बिर्ला कॉलेज विभागीय शाखा आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आज त्यांची एकसष्टी आहे आणि दोन कोटी चाळीस लाख महिलांचे लाडके भाऊ म्हणून ते प्रसिद्ध झालेले आहेत. तर आम्ही सुद्धा त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी हजारो महिला आपण पाहताय, त्या हजारो महिलांना जवळजवळ पाचशे बक्षिसांची खैरात या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि भव्य दिव्य असे बक्षिसं या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहेत. यामध्ये सव्वा तीनशे पैठणी व साड्या, fridge, T V, washing machine, gas शेगडी, मोबाईल, मिक्सर, वेगवेगळ्या प्रकारचे बक्षिसं ठेवलेले, हॉटपॉट जेवणाचे ठेवलेले आहेत. एक भव्य दिव्य असा रिस्पॉन्स दरवर्षी या ठिकाणी बिर्ला कॉलेज विभाग शाखेला मिळत असतो. या ठिकाणी संपूर्ण महिला मंडळ, आमचं जी महिला आघाडी आहे, पदाधिकारी हे सातत्याने यामध्ये मेहनत घेऊन हा कार्यक्रम, उपक्रम हा यशस्वी करतात. एवढंच या समय सांगेल आणि शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून हा उपक्रम राबवतो.